काय सांगणार, पुणे येथील जो आरोपी आहे दत्ता गाडे याला अटक करण्यात आली आहे, पुणे पोलिसांनी अटक केली आहे.
पुणे पोलिसांनी अटक जरी केलेली असली तरी त्याच्यावर योग्य तपास करून त्याच्यावर पुढच्या काळामध्ये त्याला शिक्षा लाग लागली पाहिजे अशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई करावी अशी जनतेची अपेक्षा आहे. आणि मला तरी असं वाटतं की अशा लोक नराधमांना शिक्षा झाल्याशिवाय बाकी गोष्टींवर आळा बसणार नाही आणि मला खात्री की पोलीस प्रशासन तशी काळजी घेईल.
मग त्या बसमध्ये अ, साड्या असतील, काही काही वापरलेले कंडोम असतील, अशा सुद्धा वस्तू आढळून आलेल्या आहेत. म्हणजे ही एकच घटना नाही तर अशा अनेक घटना घडल्या असू शकतात असं वर्तवलं जात आहे.
हे त्याचा तपास पोलीस प्रशासन आता करणारच आहे, पण जर ही बाब एखाद्या बसमध्ये होते तर किती निंदनीय आहे याचा विचार आता सगळ्यांनी करण्याची गरज आहे. आणि मला तरी असं वाटतं की पोलीस प्रशासनाने खास करून बसेस करतासुद्धा पुढच्या काळामध्ये काळजी घेण्याची गरज आहे.
जळगाव आगारामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी दारूच्या बाटल्या, वापरलेले कंडोम पाहायला मिळालेले आहेत. तर याच्या संदर्भात आपण पालकमंत्री आहात, याच्या भविष्यात काय काळजी घेणार या सगळ्या बाबत?
आजच एस पींना आपण आदेश करू आणि त्या तसं काही असेल तर त्या ठिकाणी डेपो मॅनेजर असतील किंवा डी सी असतील त्यांना या ठिकाणी कारवाईचे आदेश देण्याकरता सूचना केल्या जातील.
भाऊ, एकनाथ शिंदेंनी महाकुंभामध्ये स्नान केलं, यावरून उद्धव ठाकरे म्हटलंय कितीही डुबक्या मारा मात्र गद्दारीचा शिक्का पुसला जाणार नाही.
आता गद्दार राहिले कुठे? तुमच्या टर्ममध्ये तुम्ही म्हणत होते की तुमच्या भरोश्यावर आम्ही निवडून येतो, तर हे खुद्दार पुन्हा निवडून आलेले आहेत, त्यामुळे आता त्यांना गद्दार म्हणण्याचा अधिकार नाही.
भाऊ, अं, माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या विरुद्ध दहा कोटीचं बेकायदेशीर कर्ज घेतल्याचा का आरोप झालाय आणि त्याची चौकशी लागली आहे, काय सांगाल?
शेतकऱ्यांना त्या काळामध्ये पैसे देण्याकरता यांच्याकडे पैसे नव्हते आणि आपल्याला आठवत असेल की ज्यावेळेस शेतकऱ्यांना कर्ज मिळावं याच्याकरता आम्ही मोर्चा काढला होता त्यावेळेस याच लोकांनी आमच्यावर दरोडेखोर म्हणून गुन्हे दाखल केले होते. आणि त्याच काळामध्ये काही दिवसानंतर देवकर आप्पांनी स्वतः चेअरमन असताना स्वतःच्या सहीने दहा कोटी रुपये कर्ज घेतलं आहे. आणि ते कशाकरता घेतलं आहे? त्यांच्या शेतीकरता घेतलेलं नाही, त्यांच्या फळबागाकरता घेतलेलं नाही, तर हे कर्ज श्रीकृष्ण संस्था जी शालेय संस्था आहे, त्यांची इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्याच्याकरता हे कर्ज घेतलं आहे. म्हणजे संस्था ही शेतकऱ्यांच्या सोसायट्यांच्या पैशांवर किंवा सोशा शेतकऱ्यांच्या कर्जाच्या व्याजावर ही संस्था चालते, त्यांना कर्ज द्यायचं नाही, इकडे शेतकऱ्यांचं करते करविता स्वतः म्हणायचं आणि त्याच संस्थेमधून आपल्या संस्थेंना कर्ज घ्यायचं. मला तरी असं वाटतं की हा गोड बंगाल केवढा मोठा आहे याच्यावरच नाही, अजून त्यांचे दोन तीन प्रकरणं आहेत, ते बाहेर येणारच आहेत. हे लोकांमध्ये जे पांढरे कपडे घालून आव आणत असतात त्यांना या ठिकाणी लोकांच्या समोर त्यांचा पर्दाफाश होणार आहे.
मजूर फेडरेशनच्याही चौकशा लागलेल्या आहेत भाऊ.
हो, मजूर फेडरेशनच्या चौकशा लागल्या आहेत, कारण की तिथे फॉर्च्युनर मजूर आहे, इनोव्हा मजूर आहेत, इनोव्हामध्ये जातात ते कडी वेचायला, असे मजूर आहेत.
भाऊ, चौफेर कोंडी चालली देवकरांची, काय सांगा?
एक त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला जातोय आपल्याकडनं असं एक म्हटलं जात आहे की.
मी सांगितलं त्यांना लोन घ्या असं, त्यांनी पापं करायची आणि मग काही कोणी काढले पापं तर मग गुलाबराव पाटील त्यांना घेरतायत. मी तर त्यांना आडवं केलं इलेक्शनमध्ये, काय घेरू त्यांना?